केलं रोल.
प्रशासनाने मध्यरात्री परस्पर हटवलेल्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुन्हा एकदा मामलेदार कचेरीमध्ये शिवछत्रपतींच्या मावळ्यांच्या शिवप्रेमींच्या रेट्यापुढे प्रशासनाला अखेर झुकावं लागलेलं आहे आणि महाराजांचा पुतळा हा अखेर मामलेदार कचेरीमध्ये परत आलाय. जे लोक या सगळ्या लढ्यामध्ये सकाळपासून उपाशी तापाशी रणरणत्या उन्हामध्ये या सगळ्या प्रश्नावरती प्रशासनाशी भांडत होते, भिडत होते, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, पुतळा फायनली परत आलेला आहे. अर्धी लढाई जो सगळ्यात महत्वाचा टप्पा होता, स्मारक निर्माण आहे, पुतळा परत आलाय, काय भावना आहेत मनात?
अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मेघडंबरी आणि चौथरा असलेला पुतळा मागच्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून या मामलेदार कचेरीमध्ये तहसीलदार कार्यालयाच्या समोर या प्रांगणामध्ये होता. शनिवारी रात्री असं काय घडलं की या बिल्डर धार्जिन्या या प्रशासनानं या सरकारनं निर्णय घेतला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अर्ध्या रात्री हटवला. या ठिकाणी काल आमचे आप्पा जे उमाजी नाईक स्मारकाचे प्रेमी आहेत, छत्रपती शिवरायांचे अस्मिता राखणारे त्यांचे शिवाजी महाराजांचे प्रेमी आहेत, त्यांचं लक्ष या ठिकाणी गेलं आणि त्यांनी सगळ्यांना या ठिकाणी वार्ता दिली की आपल्या महाराजांचा पुतळा या ठिकाणचा हातावर हलवलाय. त्या अनुषंगानं आपले शिवसेनेचे पदाधिकारी चंदन साळुंके असतील, संदीप गायकवाड असतील, त्यांनी त्वरित मला फोन केला की भाऊ या ठिकाणी असं असं घडलंय, तुम्ही लगेच या. सर्व शिवप्रेमी या ठिकाणी एकत्र जमा झालो. प्रत्येक जण एकमेकांना निरोप देत गेला आणि वातावरण एवढं इकडे तापलं गेलं की कोणीही सहन करू शकलं नाही की माझ्या महाराजांचा पुतळा या ठिकाणी हलवला गेला. पुनर्विकासाच्या नावाखाली प्रशासन खोटं बोलतंय, सत्ताधारी खोटं बोलतायत की या ठिकाणी पुनर्विकास करायचा आहे, बिल्डिंग उभी करायची, महाराजांना आम्ही स्थलांतरित केले. अरे पण स्थलांतरित करताना काहीतरी पद्धत, काहीतरी पूजा अर्चा, अभिषेक, सर्व शिवप्रेमींना एकत्र बोलून विश्वासात घेऊन हा पुतळा स्थलांतरित करायला हवा होता. एका साध्या कामगाराच्या हस्ते महाराजांना हार घातला गेला आणि छन्नी हातोडा चालवला गेला. त्याचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत, ते व्हायरल झालेले आहेत. मग अशा प्रकारे शिवाजी महाराजांची अवहेलना शिवप्रेमी कदापि सहन करणार नाही. आपले पदाधिकारी असतील शिवसेनेचे, इतर शिवसेना शिवप्रेमी पुणे शहरातले असतील, सगळे जमा झाले आणि प्रशासनापुढे एकच रेटा लावला की जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा एकदा पूर्व या जागेवर येत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलत नाही. तोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांबरोबर प्रांत अधिकाऱ्यांनी तीन वेळा चर्चेच्या फेऱ्या झाल्या. आम्ही आमच्या मतावर ठाम होतो, जिल्हाधिकारी ऐकत नव्हते. आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना अक्षरशः आणि तहसीलदार मॅडमना डांबून ठेवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही आम्ही तुम्हाला इथं हलवून देणार नाही. सर्व शिवप्रेमींची मागणी आहे, आम्ही शिवाजी महाराजांची अवहेलना सहन करणार नाही. जो काय प्रकार या ठिकाणी घडला तो सहन होण्यापलीकडचा आहे. आम्ही शिवप्रेमी आहोत. ज्या महाराजांचा जन्म या पुणे जिल्ह्यामध्ये झाला, ज्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य पुणे शहरामध्ये होतं, त्याच पुणे शहरामध्ये अशा प्रकारची अवहेलना शिवप्रेमी सहन करू शकत नाही.
आमचा रेटा एवढा होता शिवप्रेमींचा की त्यापुढे प्रशासनाला झुकावं लागलं आणि जिल्हा पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी पुन्हा एकदा आदेश पारित केले की शिवप्रेमींच्या जे मागणी आहे तर पुन्हा एकदा महाराजांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी आणून ठेवा. प्रशासन झुकलं आणि पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी आला. सर्व शिवप्रेमी या ठिकाणी एकत्र आहेत. मी शिवप्रेमी आहे, सर्व शिवप्रेमी आहेत, त्यांच्या साक्षीनं पुतळा या ठिकाणी विराजमान आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मेघडंबरीचं काम चालू होईल आणि दोन दिवसामध्ये पुतळा हा त्या ठिकाणी बसेल.
आज दुपारची आणखी एक त्यातल्या त्यात अतिशय उल्लेखनीय गोष्ट म्हणजे या आजी आपल्या सोबत आहेत.
या
या दुपारपासून उन्हात तानामध्ये इथे बसलेल्या होत्या. आजी, या वयामध्ये माणसं आराम करतात आणि आपण शिवछत्रपतींमुळे तरुणांना लाजवेल अशा ऊर्जेनं आपण भर उन्हात बसलात आणि आता शेवटी आपले महाराज परत आलेत. काय भावना आहे मनात?
मला महाराज परत आले, मला अप- अपूर्व वाटलं आणि आश्चर्य वाटलं. आणि दुसरी गोष्ट, शिवाजी महाराज गेलेले जिजाबाईनं परत इथं आणून त्यांना इथं बसवलं त्या जागेवर. मला हे अपूर्व वाटलं. मला काय ना अभिनंदन.
जय मल्हार, जय शिवराय, जय शिवराय.
जय मल्हार, जय शिवराया. आणि इथं जगत आहे मी.
छत्रपती शिवाजी महाराज की
दहा रुपये पन्नास रुपये कोणी पण देत नाही. इथं जगत आहे मी आणि इथंच जगणार, इथंच बसणार, इथंच मरणार, इथंच झोपते, इथंच खाते. आप्पाचा मला माहिती आहे, खोटं बोलत नाही, नाही खरं.
आज दुपारी आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक स्मारक समितीचे अप्पांनी देखील एक आवाहन केलं होतं मीडियावाल्यांसमक्ष. खूप इमोशनली आपण तो विषय लावून धरलात आणि अखेर यश मिळाले. काय म्हणा,
आम्ही असे आहेत की आम्ही उमाजी नाईक म्हणजे रामोशी हे अति इमानी इतबारी माणसं आहेत. शिवाजी महाराज होते तरी आमची बहिर्जी नाईक होते की छत्रपतींचा तिसरा डोळा मानलं गेलं शिवाजी महाराजांना. आणि आज जर आमचे शिवाजी महाराज जर चोरून नेत्याल तर आम्हाला झोप सुद्धा येणार नाहीये. तेव्हा सकाळ धरून सगळ्या शिवप्रेमींना मी फोन केला आणि त्यांना इथं बोलावलं आणि हे छत्रपतींना लढण्यासाठी आज आम्ही सगळीजण एका जीवानी इथं राहिलो. सकाळ धरून आम्ही इथं उपाशी उभा राहिलो. तेव्हा छत्रपतींच्या जीवाला कळकळ आली. तेव्हा आज संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज आमच्या जागेला आलेले आहेत, म्हणून आम्हाला त्यांचा आनंद आहे. येळकोट येळकोट जय मल्हार आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सगळ्या वयोगटांप्रमाणे युवा देखील या आंदोलनामध्ये अतिशय हिरिरीनं पुढे येतो. त्यातला एक तरुण जो अतिशय त्वेषाने चवताळून व्यवस्थेला प्रश्न विचारत होता, पुतळा परत आलाय.
आज आनंद झाला. आपणही सकाळपासून आमच्या सोबत आहात आणि आपण ही बातमी दाखवली, त्यानंतर असंख्य शिवप्रेमी या ठिकाणी आले. आमचं तेच म्हणणं होतं की ही जुनी जागा आहे, इथला पुतळा याच ठिकाणी ठेवा आणि तुम्ही करोडो जे पैसे तिथं खर्च केलेत तिथं तुम्ही काही लाखो रुपयांचा खर्च करून नवीन पुतळा बांधा. बरं, तुम्हाला पैसे नसेल तर आम्ही वर्गणी काढून देऊ, परंतु तुम्ही अशी महाराजांची विटंबना करू नका. कारण वारंवार आपण पाहिलं एवढ्या चार सहा महिन्यात तर महाराजांची वारंवार आणि तिथं जास्त करून पुण्यात विटंबना होतीये, त्यांचा अपमान केला जातोय. त्यामुळे जिथे जिथे महाराजांचा विषय येईल आणि कुठल्याही आद्य क्रांतिकारक असतील किंवा कुठल्याही नेत्यांचा विषय येईल तिथे आम्ही ठामपणे सगळ्यांसोबत लढाई करण्यास.
इथले स्थानिक विभाग प्रमुख शिवसेनेचे आपल्या सोबत सकाळपासूनच होते आणि ज्या पद्धतीनं खरं तर विरोधी पक्ष असतील किंवा सगळ्या सामाजिक संघटना इथे उभ्या आहेत, हिंदुत्वाच्या नावावरती वोट मागणारी माणसं इतक्या सेन्सिटिव्ह विषयात पुढे आले नाहीत.
मी स्वतः माझ्याकडे कमीत कमी तीनशे साडेतीनशे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. मी प्रत्येक ग्रुपवरती मेसेज टाकला, जे शिवप्रेमी आहेत, ज्यांना शिवाजी महाराजांबद्दल आस्था आहेत, त्यांनी लवकरात लवकर इथं यावे. इथला पुतळा चोरीला गेलेला आहे. काही लोक आली, पण मला वाटत नाही सत्ताधाऱ्यातला कुणी एकही माणूस इथं आलं, कुणी इथं बघितलं. काही लोक आली, फोटो काढून गेली फक्त, पण थांबली नाही. आम्ही सकाळपासून इथं उपाशी तापाशी थांबलेलो आहे. त्यांना एकच मागणी केली की ही हेरिटेज वास्तू आहे आणि ही वास्तू जेव्हा तुम्ही पाडताल तेव्हा महाराजांचा पुतळा तुम्ही इथनं काढा आणि तेव्हा आम्हाला बोलवा, आम्ही वाजत गाजत अभिषेक घालून तो पुतळा दुसऱ्या जागी शिफ्ट करू. पण त्यांनी केलेलं कृत्य हे चुकीचं होतं. जसे त्यांनी पुतळा इथं परत आणून ठेवलाय, बरोबर का नाही, आमच्या मागणीनुसार, आमच्या म्हणण्यानुसार त्यांनी इथं पुतळा आणून ठेवलाय, म्हणजे त्यांचं कृत्य हे चुकीचं होतं, चोरीचं होतं, गपचूप केलेलं होतं, रात्रीत केलेलं होतं आणि हे त्याला मान्य झालेले तर त्यांनी पुतळा इथं आणून ठेवलाय. याचा खूप मोठा अभिमान, खूप मोठा गर्व. आज महाराजांसाठी काहीतरी मला करायला भेटलं हे माझं अहो भाग्य आहे. आज ह्या आजी माझ्याबरोबर सकाळपासून होते, ते काका माझ्याबरोबर सकाळपासून होते, तो अनिकेत माझ्याबरोबर सकाळपासून आहे. आम्ही खूप म्हणजे खूप आरडाओरडा केला, म्हणजे पाणी सुद्धा लवकर कोण आणून देत नव्हतं, अशी परिस्थिती होती इथं. खूप छान वाटलं जेव्हा महाराज इथं जेव्हा परत आले तेव्हा.
खरं तर इथं जमलेल्या माणसांच्या डोळ्यांमधून काय भावना आहेत त्या कळतायत आणि मला वाटतं या सगळ्या दिवसभराच्या घडामोडींमधनं एक गोष्ट आपण ध्यानात घेण्यासारखी की प्रशासन असो किंवा बिझनेसमॅन बिल्डर लॉबी असो, जर विषय मराठी जनांच्या स्वाभिमानावरती येत असेल, विषय शिवछत्रपतींवर येत असेल, विषय अस्मितेवर येत असेल, तर कुठेतरी मला वाटतं मराठी माणसांनी आपल्या स्वाभिमानाच्या हाकेला दिला पाहिजे. आणि या सगळ्या विषयावर कुठेतरी आज ही जी एक छोटी पण म्हटलं तर अस्मितेच्या बाबतीतली मोठी लढाई मराठी माणसांनी आज जिंकलेली आहे. आणि त्या संदर्भात एक कलाकार देखील आपल्या सोबत होते, त्यांनी नियमावली या सगळ्यात सांगितली की कशा पद्धतीनं इथं चुकीच्या पद्धतीनं छत्रपतींची मूर्ती हलवली गेली. कलाकार म्हणून काय वाटतंय या सगळ्याकडे बघताना?
खरं तर कुठलाही पुतळा बसायचा त्याला कला संचालनाची परमिशन लागते आणि त्या परमिशननुसारच ती बसवली जाते. आणि काढायचं म्हणलं तर हेरिटेज वास्तूमधली कुठलीच वस्तू ही केंद्र शासनाच्या परवानगीने हलत नाही आणि हेरिटेज वास्तू ही कधीच हे होत नाही. उलट त्याची डागडुजी काय करायची तरी करू शकतात, पण ती पाडू शकत नाही, हा आपला नियम आहे.
अरे हा का गेला पोत टाकून पळून गेला.
तर त्या नियमानुसार आज अभिमान वाटतोय, गर्वाने छाती फुलली आहे. आज चंदन दादाला फोन केला मी, मला खरं तर भूक लागली होती, हे वेगळ्या कामासाठी फोन केला की कुठेतरी खायला जाऊ, पण चंदनदादा म्हणला ते खाणं सोड, या ठिकाणी आपल्या महाराज धोक्यात येत, महाराजांचा पुतळा धोक्यात आहे. आज सकाळपासनं ते बिचारे त्यांना पण उपास आहे, मी पण त्यांच्याबरोबर आज उपवास केलाय, पण आम्ही आता उपवास दोघं एकत्र सोडणार आहे. त्यामुळं महाराज या ठिकाणी विराजमान झाले. मी घोषणा दिल्या महाराजांच्या, मला आनंद झालाय, एवढा आनंद झालाय मला की महाराज या ठिकाणी परत आलेले आहेत.
खरं तर अं, प्रत्येकाचे डोळे या सगळ्या विषयामध्ये सांगतायत की काय भावना आहेत, काय सहन केलेलं आहे.
आणला पुतळा आणला परत, खेचून आणला आपण परत जागेवर ठेवलाय. आता मेगा डांबरीचं काम चालू आहे.
दिवस जरी छोटा असला तरी मला वाटतं आज जी लढाई मराठी माणसांनी आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अस्मितेसाठी, आपल्या महाराजांसाठी लढलेली आहे, मला वाटतं इतिहासाच्या पानांमध्ये एक जो एक लाईन का होईना जी या सगळ्या घटनेवर लिहिली जाईल ती एक लाईन सुद्धा सोनेरी अक्षरांमध्ये असेल एवढं नक्की.
हम्म आम्ही शिवप्रेमींनी लढा दिला. हे बिल्डर कॉन्ट्रॅक्टर पीडब्ल्यू डीची मान्यता, जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता. जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा पुन्हा आदेश पारित केले फोनवर, पुतळा परत ताब्यात घ्या आणि बसवा. आपण पुतळा परत ताब्यात घेतला, टेबलावर ठेवलाय आता आणि त्याचं काम चालू होतं.
कॅमेरामॅन वैभव कदमसह नीरज नांगरे, Sadetod. धन्यवाद.